नमस्कार, मी आकाश चव्हाण AGC न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी तुम्हाला रोज वेगळा विषय, वेगळी बातमी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज असाच एक नवीन विषय, तो म्हणजे धाराशिव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अवयवदान व देहदान सप्ताह साजरा करण्यात आला होता. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील विविध गावातील मृत व्यक्तींच्या कुटुंबांनी या ठिकाणी त्या व्यक्तींचे अवयवदान केले आहेत. तसेच शासकीय महाविद्यालयातील नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी भिंती पत्रकाच्या माध्यमातून अवयवदान व देहदान विषयी जनजागृती केली. यामध्ये अवयवदान केल्यानंतर होणारे फायदे, इतरांना मिळणारे जीवन या संदर्भात विविध प्रकारचे चित्र रेखाटन, स्पष्टीकरण देण्यात आले होते. यामुळे नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचे तसेच शिक्षकांचे कौतुक धाराशिव जिल्ह्यात होताना आपल्याला दिसत आहे. यामध्ये नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी जे चित्र रेखाटले आहेत ते अतिशय सुंदर आहेत. आपण पाहू शकता, अवयवदान हे श्रेष्ठ दान हे ते चित्र आहेत जे त्या विद्यार्थिनी या ठिकाणी रेखाटलेले आहेत. आपण पाहू शकता, खूप सुंदर चित्र आहेत. ह्या प्रत्येक चित्रामध्ये संदेश देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, हे लाईव्ह दृश्य मी तुम्हाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव येथून दाखवत आहे. हे पहा, खूप सुंदर असे चित्र रेखाटन नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी केलेले आहे. आपण पाहू शकता, लाईव्ह ही दृश्य आहेत. त्यामुळे जिल्हाभरात या विद्यार्थ्यांचं कौतुक होताना आपल्याला पाहायला दिसत आहे. पाहू शकता, खूप सुंदर चित्र आणि रेखाटलेले आहेत. यामुळे या विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होताना आपल्याला दिसत आहे.